नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत चिंचपोकळीच्या चिंतामणीबद्दल टॉप फाईव्ह फॅक्ट्स. शंभर वर्षांहून अधिक इतिहास असलेल्या या गणपतीबद्दल अनेक गोष्टी तुम्हाला माहिती नसतील, ज्या आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलखालील सबस्क्राईबचे बटन दाबून समोरील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओज पाहता येतील. आम्ही असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बनवत असतो. चला तर मग सुरू करूया. फॅक्ट नंबर एक, चिंतामणी आगमन. तुम्ही अनेक गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुकीबद्दल ऐकलं असेल, गणेशोत्सवातील गर्दी पाहिली असेल, पण चिंचपोकळीच्या चिंतामणीचे आगमनच अतिशय भव्य असते. या गणेश मूर्तीच्या आगमनालाच लाखो भाविक हजर असतात. यावेळी बँजो, बँड आणि ढोल ताशा पथकेही असतात. वाजत गाजत या चिंतामणीचे चिंचपोकळी येथील मंडपात आगमन होते. आगमनाची प्रथा याच मंडळामुळे प्रसिद्ध झाली आहे. Fact number two, T shirts. या मंडळाच्या नावावर आगळा वेगळा विक्रम आहे. या मंडळामार्फत गणेशोत्सवाआधी टी शर्ट्स बनवले जातात, जे कोणताही व्यक्ती नोंदणी करून मागवू शकतो. सर्वात जास्त टी शर्ट छापणाऱ्या गणेशोत्सव मंडळांमध्ये चिंतामणी सार्वजनिक मंडळाचे नाव प्रथम घेतले जाते. सर्वात जास्त टी शर्ट छापण्याचा विक्रमही त्यांच्या नावावर आहे. या काळात तुम्ही मुंबई फिरलात तरी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी हे टी शर्ट्स पाहायला मिळतील. तीन, पुलाखालचा गणपती ते चिंतामणी. या गणपतीची सुरुवात येथील रहिवाशांनी केली. यातील बहुतांश लोक गिरणी कामगार होते. तेव्हा या गणपतीला पुलाखालचा गणपती असे म्हटले जायचे. जेव्हा गिरण्या बंद झाल्या तेव्हा या लोकांना त्यांच्या जीवनाची खूप चिंता होती. तसेच गणेशोत्सवही साजरा होईल की नाही अशी चिंतासुद्धा उद्भवली होती. पण या सर्वातून मार्ग काढत गणेशोत्सवाची परंपरा यांनी तुटू दिली नाही. तसेच वैयक्तिक जीवनही सावरले. तेव्हापासून चिंता हरणारा गणपती म्हणून चिंचपोकळीचा चिंतामणी असे नाव प्रसिद्ध झाले. याबद्दल पूर्ण व्हिडिओ तुम्ही आमच्या चॅनलला भेट देऊन पाहू शकता. फॅक्ट नंबर चार, मुंबईतील सर्वात जुन्या गणपतींमध्ये चिंतामणीचे नाव घेतले जाते. या गणेशोत्सव मंडळाची स्थापना सन एकोणीसशे वीसमध्ये करण्यात आली होती. या मंडळाने शंभर वर्ष पूर्ण केली आहेत, यामुळे याला विशेष महत्त्व प्राप्त आहे. एकोणीसशे पंचेचाळीस साली या मंडळाने ब्रिटिशांसमोरच मंडळाचा रौप्य महोत्सवी उत्सव साजरा केला होता. ब्रिटिशांचे हेडक्वार्टर समजल्या जाणाऱ्या या मुंबईतील परिसरात या मंडळाने यशस्वीरित्या पंचवीस वर्ष गणेशोत्सव साजरा केला. फॅक्ट नंबर पाच, पहिली वर्गणी.
जेव्हा या मंडळाची स्थापना करण्यात आली तेव्हा आपण एकदाच वर्गणी काढून त्यात वर्षातील सर्व सण साजरे करायचे असे ठरवण्यात आले. या मंडळाची पहिली वर्गणी फक्त चार आणे इतकी होती. यानंतर दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याचे श्रेय येथील रहिवाशांना दिले जाते. हा गणपती चिंचपोकळी रेल्वे स्थानकाच्या बाजूलाच आहे. तसेच येथून इतर मोठे गणपतीही जवळच आहेत. थोड्या अंतरावरच lalbagcha raja आहे. लालबागच्या राजाची स्थापना चिंतामणीनंतर चौदा वर्षांनी करण्यात आली. आम्ही लालबागच्या राजाचे टॉप टेन फॅक्ट सांगणारा व्हिडिओ देखील बनवला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.